पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी असलेली बैलगाडा क्षेत्रातील यात्रेतली स्पर्धा म्हणजे टाळगाव चिखली. या टाळगाव चिखलीच्या यात्रेत करोडोचे बक्षीस असतात आणि त्याचं नियोजन अतिशय काटेकोर पद्धतीने असतं. त्याच टाळगाव चिखलीत गेले 4 दिवस बैलगाड्याचा थरार पाहायला मिळत होता आणि आज सेमीफायनल आणि फायनल ही या टाळगाव चिखलीच्या या बैलगाडा घाटात झालेली आहे. आणि या घाटात आत्ता पहिला नंबर जो आलेला आहे ते भरत शिवले यांच्या बारीचा आणि त्यांच्या आता आपण मुलाखत घेणार आहोत. टाळगाव चिखलीचा घाट म्हणलं की वर्षभर तयारी करतात, मोठा घाट आहे, 13 सेकंदाचा घाट आहे. आणि तुम्ही ह्या बैलांची 8 ते 10 दिवस अगोदर कशी तयारी केली होती, काय सांगा?
8 ते 10 दिवस नाही, याची तयारी जवळजवळ महिनाभर झाली चालू. हा घाट दिसतो तेवढा सोपा नाही, हा 13 सेकंदचा घाट आहे आणि घाटाला पब्लिक भरपूर असतो, लोड आहे, कांड्याची मोठी कसरत, कारण की सिरियलला 70 फूट कांडा असतो, मेघाला 60 फूट असतो, त्याच्यामुळे सगळ्यात मोठी कसरत या घाटाची. हा घाट इतरांपेक्षा सगळ्यात वेगळा आहे. जेवढे घाट बसते ना तेवढ्यापेक्षा गावचा घाट आणि एवढा मोठा इनाम आणि चिखलीचा केसरी लय मोठा.
सलग घाटांमध्ये पाहतो भरतशेठची बारी असते, कसं नियोजन केलं तुम्ही?
नियोजन कसं म्हणजे आता बैल पळतात म्हणून नियोजन होतं, बैलांनी जर साथ दिली नसती तर नियोजन करता येत नाही. पण बरंचच्या नशिबाने असा नवस करून सुद्धा एखाद्याला मुलगा नाही व्हायचा ना बैल यायचा दावणीला, असा हा पक्ष आमच्या दावणीला आला. याचं मोठं लय पुण्य केलं असेल बरं शेटने, तो हा बैल लागला त्याला.
हा बैल आहे पण त्याच्याबरोबरचा जो बैल आहे या बैलाला पुरून उरतो तो पण.
याच्या पहिला आमचे बादशाह म्हणून ते आमच्या बैलगाड्या संघटनेची शान आहे, त्या बैलांनी पण आमचं लय नाव केलं मोठं.
हां, आणि याच्याबरोबरचा जो बैल आहे तो
त्याच्याबरोबरचा बैल अजय लांडेचे, आपले लांडेवाडीचे नवीनच गोर आहे, दोन घाट झाले का मग जो काटा घातला कांड्यावर एक नंबर बैल पळाला.
बरोबर नाही पळतो भविष्य.
भविष्य पण गुरुचं पण लय मोठं भविष्य पाहिलं ना तर 100%, कारण की ना बैला संघ एवढा 13च्या घाटाला 3 राऊंड पळून जो टिकतो ना खरंच फाकडे आहे.
कांड्याचं नियोजन कसं होतं?
कांड्याचं नियोजन एक नंबर बरं शेटनी, वैभव शेटचा एक वर्षाचा आणि एक पोटवड्यांचा आहे पाहुण्यांचा. एक नंबर आजच वास आहे छोट्यांनी, एक नंबर सातीने पळाली, 60 फुटाहून एक नंबर 60 फुटच अंतर शेवटपर्यंत.
या घाटात पाहिलं बऱ्याच बैलगाड्यांच्या जुकाट कांड्याला भेटली,
आणि खासियत मग ह्या घाटाची तिची 13 सेकंदचा घाट आहे. 13 सेकंदला पल्ला मोठा आहे, तर 60 फूट कांड आहे, पब्लिकचा लोड आहे आणि सगळ्यात शेवटची घाटाचा राजा म्हणून सगळ्यात शेवटची बारी होती.
पल्ला जास्त आहे पळायला.
पब्लिकचा भरपूर लोड होता, पण बैलांनी शेवट राखली आणि आम्हाला गदीचा मानकरी गाव.
वाटच पाहून होतं पब्लिक, पब्लिक वाटच पाहून होतं.
हां हा, पब्लिक तर 100% वाट बैलाचं नाव आहे. बरं, चारही बैलांचं नाव झालं, आता गुरुचं झालं, कांद्यावरचं झालं, पक्षाचं झालं.
ह्या बैलांची पक्षा आणि गुरु त्यांची जुळणी कशी झाली?
पक्ष आणि गुरुजी आम्ही लांडेवाडीत त्यांनी पहिल्यांदा मागं घातला होता गुरु, तिथं आम्ही पळताना पाहिला होता. शेजारचा बैल कमी राहून त्यांच्या घरचं जुकाट होतं थोडा, त्यांचं सोडण्यात समजा काय झालं असेल ती, पण त्यांनी ओढून 11.90 बारी केली होती. वर आम्ही तिथं पळताना पाहिला होता. मी अमोल शेटच्या माध्यमातून असेल, भरत शेटच्या नियोजनात जुळून आली बारी, अजय शेटच्या त्यांच्या नियोजनाने झाली. आणि काय नाही, खुल्या मनाने त्यांनी पण दिला, आम्ही पण चुकला आणि एक नंबर नियोजन झाले. असं जीव घालून नाही काय नाही, एकदम खुल्या मनाने नियोजन झालं आणि खुल्याच मनाने केसरी झाली.
हा बैल कुठे मिळाला, कुठून आणला?
हा बैल आहे ना, आमच्या गावात एक अजय लोखंडे म्हणून आहे. त्याच्याकडून आम्ही एक 6-7 महिन्याचा आजच वासरू 1.5 लाख रुपयाला घेतला.
फक्त मग त्याची कशी सुरुवात केली?
हा पक्ष. सुरुवात कांड्यावरती एक 4 ते 5 घाट पळाला बारा आणि माग घेतला जुकाटात. आज तागायत जसा जुकाटात घेतला ना बैल, आत्तापर्यंत बैलांनी एकाही घाटात रेकॉर्ड बारीच पडून नाही दिली. समजा अनावधान काही घोटाळा होऊ दे, कांड्याचा होऊ दे, काय हो, पण आत्तापर्यंत बारी पडली नाही बैलाची.
तो कांड्यावर होता, जुकाटात घ्यायचं हे कोणाचं होतं?
ते सगळं बरं सेटचं, बरं सेटला पहिल्यापासून आहे ना त्यांच्या नजरेत काय असेल बैलगाडा क्षेत्रात, पण सगळं नियोजन त्यांचं असते.
त्यांना वाटलं का? हां,
बाबा लहान वासरं घ्यायची, मागं घालायची, कशी नियोजनात पळवायची, सगळं बरं शेट पाहिजे.
पूर्ण आणि पूर्ण जे बरंच शिवले आणि जुगलबंदी मांडली सगळे, त्यांचं नियोजन कसं असतं पूर्ण?
बरं शेट यांचं नियोजन एक नंबर आहे, काय नाही. समजा सावडीतली बैल असेल तर फोन करायचा, बाबा मित्र परिवार आहे, अमोल शेट असेल, अजय शेट असेल, बाबा कांडेवाली जेवढे असेल, त्यांना फोन करून नियोजनात समजा आम्ही 4-5 दिवस काही ना खुल्या मनाने नियोजन होतं.
त्याच्यात काय आडेवेडे काही नसतात,
तुम्हाला काहीतरी बोले. हां,
हा
त्याच्यात काय आडेवेडे काही नसतात. फोन आला उद्या बैल या इथे या टायमाला घेऊन या, विषय संपला. बाकी पुढं काय विचारायचं नाही, काय डायरेक्ट बैल गाडीवरच घेऊन यायचं.
काय नाही, कुठं जायचं काय ना डायरेक्ट.
त्यांचं नियोजन परफेक्ट असतं बरं.
आणि सगळं बैलगाड्या संघटना किती किती तरुण आहे सगळे,
तरुण आता आमच्याकडे तसे पाहिले थोडे तरुण आहे बरं का, लांडे मंडळींकडे जास्त फॅन फ्लावर गुरुचे जास्त आहे, पब्लिक पण जास्त आहे लांडेवाडीचं, पण आमच्याकडे थोडी 10-12 हाई कट्टर सगळे वाढत नाही.
पण आता जसजसे बारे होत चालले तसतशी पण वाढत चालत ना.
आम्ही म्हणून नाही, बैल म्हणून, पक्षा म्हणून, बादशाह म्हणून, बैल म्हणून आम्ही आज आहे ना बैलगाडा क्षेत्राचं वास्तव्य, बैल पळाली ना तरच किंमत आहे,
पहिलं म्हणूनच म्हणजे हा शेवटची बारी होती, परंतु घाट थोडाही हां
तरच तुम्हाला किंमत आहे, नाही तर.
नाही तर किंमत नाही. ज्याचा बैल टॉप पळेल ना त्याला किंमत आहे.
तेच दिसलं आज घाटात, तेच दिसलं आज. शेवटची बारी तुमची होईपर्यंत पब्लिक बिलकुल हटलं नाही.
अरे हात ठेव रे का अरे.
आणि तुम्ही त्यांचे डोळ्याचं पारणं भेटलं.
नाही, डोळ्याचं पारणं बैलांनी फेडलं. खरं जाऊ मी परत सांगतोय, नवस करून सुद्धा असा बैल आहे ना परत लागणे नाही तुम्हाला सांगतो. असा बरंच जाऊन बैल लागला. बस बैलाने राखली आज.
पुढचं नियोजन कसं आहे?
पुढचं नियोजन असंच राहणार, एकदम खुल्या मानाने, काही विषय नाही.
सेम.
चारही बैल हीच पाहायला मिळणार. आमचं देवाचं नाव आम्ही संभाजी महाराजांचं.
आवाज द्या ना. छत्रपती संभाजी
छत्रपती संभाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, हर हर
भैरवनाथ महाराज की जय. बरंच तुमच्याविषयी भरभरून बोलले.
भरत शेठ नाही, आम्ही लांडे धनंजय.
धनंजय लांडे तुमच्याविषयी भरभरून लोक बोलले. म्हणजे संपूर्ण कसं नियोजन तुमचं होतं?
आमचं नियोजन असं होतं की लांडेवाडीत आम्ही पहिल्यांदा कांड्यावरचा बैल गुरु मागे घेतला. लोकांना बैल आवडला, पळताना आवडला, त्यामुळं त्यांनी नेक्स्ट घाटात शिंदेगावला सस्पेन्समध्ये शेवटच्या 10 मिनिटात गाडा सुरू व्हायच्या अगोदर सस्पेन्समध्ये बैल झोपला आणि घाटाचा राजा झाला. त्यामुळे गुरु आणि पक्षाचं अभिनंदन आणि लांडे मंडळी आणि शिवले मंडळींचं पण अभिनंदन.
म्हणजे अचानक गुरुमा घेतला.
हो, नाही, लांडेवाडीच्या घाटात आम्ही पहिल्यांदा कांड्यावर मागे घेतला.
हां,
गाडी गावामध्येच बारी झाली पहिल्यांदा आणि दुसरा घाट शिंदेगावला होता. शिंदेगावमध्ये घाटाचा राजा आणि 1 नंबर फायनल झाली. आणि आज म्हणजे चारही दिवसात सगळ्यात आतून बारी आमची लांडे आणि शिवले, मन जुळली एकदम.
म्हणजे दोघांची एकदम मन जुळली. काय वाटतं तुम्हाला आता आज पूर्ण या एक म्हणजे एक मोठी यात्रा आहे आणि या यात्रेत पहिला नंबर आला, काय सांगाल?
म्हणजे हे बघा, माझं पहिल्यापासून म्हणजे मी पण जॉब करतो, त्यामुळे माझं वर्ष दीड वर्ष माझं स्वप्न होतं की एकतर आपला.
संबंधाचे आणि त्यात आमचे हे जवळचे स्नेही काय थोरात यांच्यामुळे ही सगळी जुळवाजुळव झालेली आहे.
काय सांगशाल सागर?
याच्याबद्दल मग बैल एक नंबर पळाली आणि नियोजनाचं बादशाह आहे अमोल शेठ थोरात असेल, भरत शेठ असेल, अजय शेठ लांडे असेल, त्यांनी एक नंबर नियोजन केलं.
हां हां
आणि हे कांड्याचं मै सगळ्यात बारखाली वासर भरत शेठच्या नियोजनात समजा कोटवडे असतील, उरसाचे आमचे वैभव शेठ असतील, यांचं कांड पळालं.
हां
कांड्यामुळं आज एक नंबर फायनल झाली.
हां मग कांड थोडं.
का अंतर ठेवून शेवट कांड गेलं.
हां
फायनलला थोडा आमचा गोठा झाला, बैल ठसाळला, तरी पण बैलांनी आमचे आजार राखले.
हां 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 5 लाख पण बघ कसं असणार आहे तोपर्यंत.
जोपर्यंत होईल तोपर्यंत पाहायला भेटेल. बरं, ही प्रेमाची सावड आहे, असं नाही की नाही का कमी जास्त काय. जोपर्यंत बैलाची मनं जुळतात तोपर्यंत अशीच बैल एकत्र पळत राहतील आणि प्रेक्षकांना परत नेक्स्ट टाईम पाहायला भेटेल.
आता पक्षाबद्दल.
वासरू दोन जाती आहे, पण पहिल्यांदाच त्यांनी आपल्या लांडेवाडीच्या घाटात कांड्यातून माग घेतलं.
हं,
कांड्यात पण भरपूर गोळा पळत होता तो, पण लांडेवाडीत माग घेतल्यावर आम्ही तो पाहिला थोडा नजरेत बसला गोरा की जेणेकरून आता पहिले आमची सावड चालू होती निलेश काळे संघ, पण योगायोगाने आता बैल पण चांगला पळायला लागला लांड्यांचा, मग घालायचं ठरलं.
हं, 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 हं,
केली सावड, एक नंबर बारी झाली आणि चिखली केसरी झालो आम्ही.
हं,
बैलाची खासियत सांगायची बाई पक्षाची, आदत गोरा घेतला होता, जसा मागं घातलाय आत्तापर्यंत रेकॉर्ड एकदाही बारी पडली नाही.
हं, हं, हं. हं.
जसा मागं घेतलाय तसा आज तागायत, तिथून पुढे तागायत बैलांनी मान खाली घालून असं कधीच नाही केलं.
साधारण हं.
ते बैलाचं एकदम चांगलं आहे.
हं.
आज तसे गोरा आहे, दोन दाती आहे, भविष्य एक नंबर आहे. आजी शेठ, अमोल शेठ जाते, त्यांची संघटना असेल, नियोजन एक नंबर त्यांचं करतात, ती एक नंबर भविष्य बैलाचं पुढे.
हं, हं, हं.
बरं शेठचा तुरापूरचा, पण तिन्ही मालकाची एक समन्वय साधायचं काम बरं शेठ करतात आणि ती कला त्यांचं काय आहे त्याच्यामुळे हे सगळं जुळून येते.
हं.
बरंचशे डेअरिंगचा बादशाह आहे, कारण की एवढा लहान बैल एवढ्या मोठ्या बैलावर कोणी झोपणार नाही.
हां. हां.
भरत शेटने डेअरिंग केली. भरत शेटचं लांडे मंडळींच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
हं, हं, हं. तुम्हाला शुभेच्छा आहे एवढं जवळजवळ.
चिखलीचा केसरी महत्वाचा आहे.
आणि ही सगळ्यात मोठी गावची यात्रा आहे,
हा गावची यात्रा
हां.
ही कुणी भरवलेली नाही, ही गावची सगळ्यात मोठी पुणे जिल्ह्यातली यात्रा आहे.
आहे नाही,
आता मी यासाठी एवढं मोठं नियोजन.
अजून एक नंबर होतं नियोजनात काही शंकाच नाही.
हं.
सेमी फायनल असेल, मेगा फायनल असेल, सिरियलचे 3 दिवस असते, एक नंबर नियोजन चिखलीकरांनी केलं प्रामाणिकपणाने.
हं, हं, हं. हं, हं, हं.
कोटवडे पाहुण्याचे असतील, वर्षाचे वैभव शेटचे असतात, एक नंबर वासरं पळाली, सातीने पळाली आणि शेवटपर्यंत अंतर तेवढंच ठेवलं कांड्याने.
हं. हं.
पण त्यांच्या जीवाच्या मानाने खूप पळाली.
हं.
सगळ्यांची कांडी इथं टाकली, पण हे कांड एक नंबर पळाले.